नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा एका नव्या आणि वेगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी अतिशय तुम्हाला उपयोगी ठरणारा असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर बघा, बऱ्याचदा कसं होतं, आपण एखाद्या वेळेला सिंपल साडी बाजारातून आणतो आणि त्याला लावण्यासाठी लेसही आपण आणतो. तर बऱ्याचदा कसं होतं की अशा प्रकारे तुकडे आपले त्यामध्ये उरलेले असतात, शिल्लक असतात, किंवा एखाद्या वेळेला आपण घागरा वगैरे स्टिच करतो तर त्यावेळेला देखील अशा प्रकारचे आपल्याला लेसचे तुकडे शिल्लक असतात, किंवा एखाद्या साडीला अशा प्रकारची बॉर्डर अटॅच असते तर घागरा वगैरे शिवण्यामध्ये ते एवढा तुकडा शिल्लक असतो. मग आपण काय करतो बऱ्याचदा की एकतर ते हे तुकडे अशाच प्रकारे पडून राहतात किंवा मग आपण एकतर फेकून तरी देतो. तर ते फेकून न देता किंवा असेच पडून न राहता त्याचा उपयोग कसा करता येईल तर ते मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि जर तुम्ही साडी नेसत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. तर चला, ह्या लेसच्या तुकड्यांचा मी तुम्हाला कशा प्रकारे उपयोग करायचा आहे ते दाखवते. तर इथे बघा, सगळ्यात आधी मी तुम्हाला ह्या लेसच्या तुकड्यावर दाखवणार आहे. यामध्ये रेड कलरची ही पायपिंग आहे, त्यामुळे मी तुम्हाला अशा प्रकारे हा मी इथे रेड कलरचा कपडा घेतला आहे आणि त्याच्यावर प्रिंट आहे. मी मुद्दाम अशा प्रकारे प्रिंटचा कपडा घेतलेला आहे, तुम्ही प्लेन कपडा देखील घेऊ शकता. तर इथे बघा, हा जो कपडा मी घेतलेला आहे तर त्या कपड्यातून मी अशा प्रकारे इथे ह्या पट्ट्या दोन कट करून घेतलेल्या आहेत. तर या पट्ट्यांची रुंदी ही बघा 2.5 इंच आहे आणि कपड्याची जी उंची आहे तर ती मी 26 इंच घेतलेली आहे. तर ती का आपल्याला तयार 25 हवी आहे, तर अर्धा इंच इथे शिलाईसाठी जाणार आहे, म्हणून अशा प्रकारे मी 2.5 बाय 26 इंचच्या पट्ट्या इथे कट करून घेतलेल्या आहेत. दोन पट्ट्या मी इथे कट केलेल्या आहेत. इथे बघा, ही पट्टी अशा प्रकारे फोल्ड केलेली आहे. ही त्याची सरळ बाजू आहे आणि आतल्या बाजूला जी आहे ती उलट बाजू आहे. तर इथे सरळ बाजू असताना इथे सेंटरला आपल्याला चॉकने मार्क करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे दोनही पट्ट्यांना आधी आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे.
हे बघा, आता आपल्याला ही जी लेस आपण घेतली आहे म्हणजे तुकडा, तर हा जो सेंटर पॉईंट आहे तर ही बाजू आपल्याला इथे ठेवायची आहे. आणि सगळ्यात आधी अशा प्रकारे जर धागे वगैरे काही निघालेले असतील तर ते आधी आपण कट करून घ्यायचं आहे. म्हणजे हा कपडा आपण अगदी व्यवस्थित सरळ करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मग इथे अशा प्रकारे हा कपडा बरोबर ह्या आपण जी चॉकची लाईन इथे आखलेली आहे तर तिथे आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे हा दुसरा कपडा त्यावर ठेवायचा आहे. आता जी सरळ बाजू आहे ती आतल्या बाजूला गेलेली आहे आणि उलट बाजू वर आहे. अशा प्रकारे ठेवून झाल्यानंतर इथे बरोबर अर्धा इंच अंतर ठेवून इथे शिलाई टाकून घ्यायची आहे. डबल शिलाई तिथे टाकून घ्यायची आहे, जेणेकरून लेस आपली त्या कपड्यामधून निघणार नाही. हे बघा, डबल शिलाई मी इथे टाकून घेतलेली आहे. आता तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे आपली ही लेस व्यवस्थित पॅक झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता हे व्यवस्थित असं झालेलं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर इथे दाब शिलाई देखील तुम्ही देऊन घेऊ शकता, म्हणजे फिनिशिंग आपली व्यवस्थित येईल. इथे मी एक शिलाई देऊन घेणार आहे. हे बघा, आता ह्या बाजूला देखील अशाच प्रकारे ही पट्टी आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे, तर ती मी इथे जॉईन करून घेणार आहे. हे बघा, ह्या बाजूला देखील पट्टी जॉईन झालेली आहे आणि इथे देखील मी एक शिलाई टाकून घेणार आहे. हे बघा, आता हे मी काय बनवते आहे तर ते मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे कुठलीही गोष्ट तुम्ही मिस करणार नाहीत. आता आपल्याला ही जी पट्टी आहे तर तिला अशा प्रकारे आतमध्ये फोल्ड आपल्याला करायची आहे आणि दोन्हीही बाजूला शिलाई टाकून घ्यायची आहे. इथे बघा, दोन्हीही बाजूला मी शिलाई टाकून घेतलेली आहे. इथे मी अजून शिलाई टाकलेली नाही.
आता हे असे व्यवस्थित एकमेकांवर ठेवून घ्यायचे आहे आणि जर का हे जोडलेल्या पट्ट्या आपल्या थोड्या कमी जास्त असतील तर ती आपण कट करून घ्यायची आहे किंवा कट नाही केली तरी देखील चालेल. हे बघा, अगदी नॉर्मल ही पट्टी खालची जास्त आहे ती मी इथे कट करून घेणार आहे. आता इथे ही जी पट्टी आहे आपण इथे कॉर्नरवर शिलाई टाकलेली नाही, तर ती अशा प्रकारे इथे आतमध्ये आपल्याला अर्धा इंच फोल्ड करून घ्यायची आहे. हे बघा, आणि इथे फोल्ड केल्यानंतर दोन्हीही बाजूला शिलाई टाकून घ्यायची आहे, ती मी टाकून घेणार आहे. हे बघा, दोन्हीही बाजूला शिलाई टाकून घेतलेली आहे. आता आपलं यामध्ये थोडं काम शिल्लक आहे. आता इथं एका बाजूला ही जी सरळ बाजू आहे तर इथून कॉर्नरपासून आपल्याला 5 इंचावर मार्किंग आधी करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा इकडे 1 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे जी मार्किंग केलेली आहे तर इथे 2 हुक आणि इथे 2 हुक आपल्याला लावून घ्यायचे आहेत, तर ते मी इथे लावून घेणार आहे. हे बघा, इथे अशा प्रकारे ह्या बाजूला मी हुक लावून घेतलेले आहेत आणि इकडच्या बाजूला हे बघा, इथे 2 ठिकाणी मी इथे खुणा केलेल्या होत्या, तर इथे 2 आय आणि इथे 2 आय मी करून घेतलेले आहेत. आणि इथे अशा प्रकारे ज्याप्रमाणे तुम्हाला सैल हवं असेल तर तुम्ही इथे लावू शकतात किंवा फिट असेल तर इथे, किंवा तुमच्या फिटिंगनुसार कमी जास्त तुम्ही लावू शकतात. आणि हुक लावताना मी इथे 1 इंच अंतर सोडून मग हुक लावलेले आहेत. आणि इथे बघा, आपला हा साडी बेल्ट तयार झालेला आहे. बाजारात आपण इतके महाग बेल्ट आणतो त्यापेक्षा हे बघा, घरच्या घरी अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यात किती सुंदर असा बेल्ट आपला तयार झालेला आहे. इथे हे हुक तुम्ही तुमच्या आवडीनुसार फिटिंगनुसार लावू शकतात किंवा इथे तुम्ही वेलक्रोसुद्धा लावू शकतात, म्हणजे चिपकू शकेल. तर बघा, सुंदर असा बेल्ट आपला हा तयार झालेला आहे. आता ह्या लेसचं मी तुम्हाला बेल्ट बनवून दाखवणार आहे. सगळ्यात आधी अशा प्रकारे जर ही उसवलेली असेल लेस तर यावर आधी शिलाई टाकून घ्यायची आहे. इथे बघा, मी याला मॅचिंग असा कपडा घेतलेला आहे, तर याच्या मी हा 1.5 इंच रुंदी आणि 20 इंच लांबी असलेले 2 मी कपड्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे पीस करून घेतलेले आहेत. आणि इथे मी 4 बाय 4चे 2 तुकडे इथे घेतलेले आहेत. आता ही जी पट्टी आहे तर ती अशा प्रकारे फोल्ड करायची आहे, सरळ बाजू आतमध्ये आपल्याला घ्यायची आहे आणि इथे अगदी पाव इंच अंतर सोडून इथे संपूर्ण पट्टीवर शिलाई टाकून घ्यायची आहे. आणि सुरुवातीला ज्या वेळेला इथे आपण शिलाई टाकणार आहोत तर अशा प्रकारे तिरकस शिलाई आपण टाकायची आहे आणि इथे पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा, दोन्ही पट्ट्यांवर मी शिलाई टाकून घेतलेली आहे आणि इथे जी कॉर्नरवर आपण शिलाई टाकली आहे तर बघा अशा प्रकारे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि आता सुईच्या साहाय्याने किंवा काडीच्या साहाय्याने ही पट्टी म्हणजे आपण ही दोरी बनवलेली आहे तर मी थोडी जाड बनवलेली आहे, तर अशा प्रकारे सरळ करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे मी ते सरळ करून घेतलेले आहे आणि हे बघा, हे टोक व्यवस्थित असे फिट आहेत, म्हणजे धागे याचे निघणार नाहीत. आता आपल्याला ही जी आपली लेस आहे तर ही लेस आपल्याला आता घ्यायची आहे. आता हा जो तुकडा आपण घेतलेला आहे तर तो तुकडा अशा प्रकारे एकदा फोल्ड करायचा आहे आणि पुन्हा एकदा अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करायचा आहे. आता ही जी लेस आहे तर ती इथे बरोबर ह्या टोकावर ठेवून आपल्याला इथे रेषा आखून घ्यायची आहे किंवा व्यवस्थित पॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि इथे बरोबर हे जेवढं अंतर आहे तेवढे अशी सरळ रेषा आधी आपण इथे मारून घ्यायची आहे आणि इथे पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा, दोन्ही ठिकाणी शिलाई टाकून घेतलेली आहे आणि हा एक्स्ट्राचा जो पार्ट आहे तर तो मी इथे कट करून घेणार आहे. आता हे बघा, इथे अशा प्रकारे हे आपलं व्यवस्थित शिलाई टाकून झालेली आहे. आता आपल्याला ही जी ओपन बाजू आहे तर यामधून ही लेस आधी आपल्याला इथे अशा प्रकारे टाकून घ्यायची आहे आणि ह्या टोकाला आपल्याला ती खेचून घ्यायची आहे आधी. हे बघा, मी इथे बंद बाजूकडून तुम्हाला घालायला सांगितलं होतं पण सॉरी चुकून झालं, ही जी सॉरी ओपन बाजूकडून, तर ही जी ओपन बाजू आहे म्हणजे हे बघा, तर ही आपल्याला अशा प्रकारे ही जी लेस आहे तर ती इथे घालायची आहे आणि इथे बरोबर आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे, फिट करायचं आहे, दोन्हीही बाजूला त्याचप्रमाणे करायचं आहे. हे बघा, इथे शिलाई टाकून झाली आहे आणि एक्स्ट्राचा भाग मी कट करून घेतलेला होता. आता ही पट्टी आपल्याला अशा प्रकारे सरळ करून घ्यायची आहे. हे बघा, व्यवस्थित अशी आपली ही फिट झालेली आहे. एक्स्ट्राचे धागे कट करून घ्यायचे आहे.
याचप्रमाणे मी दुसऱ्या बाजूला देखील अशीच पट्टी जॉईन करून घेणार आहे. हे बघा, दोन्ही बाजूला पट्ट्या जॉईन करून झालेल्या आहेत. आता आपल्याला हे जे आपण दोऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बारीक देखील दोरी करू शकतात, पण याला ही जाडच दोरी खूप छान दिसते. आणि अजून जर तुम्हाला आवडत असेल तर इथे लटकन देखील तुम्ही लावू शकता, पण मी इथे लटकन लावलेले नाही, स्किप केलेले आहे. आता बघा, ही जी आपण दोरी तयार केलेली आहे तर तिला अशा प्रकारे आपण ह्या पट्टीच्या अगदी सेंटरला आधी ठेवून घ्यायची आहे. आतमध्ये अर्धा इंच आतमध्ये आपण ती घालायची आहे, जेणेकरून शिलाई टाकल्यानंतर ती व्यवस्थित फिट होईल. आणि त्यानंतर ही पट्टी अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करायची आहे आणि इकडची पट्टी देखील त्याचप्रमाणे फोल्ड करायची आहे. हे बघा, आणि अशा प्रकारे ही फोल्ड केल्यानंतर मग इथून अशा प्रकारे तिरकस दोन शिलाई टाकायच्या आहेत आणि इथे फिट करायचं आहे. सगळ्यात आधी मी इथे फिट करून घेणार आहे. मागे पुढे मशीन करून याला व्यवस्थित फिट करून घ्यायचं आहे. आता इथे तिरकस शिलाया टाकून घ्यायच्या आहेत. हे बघा, किती छान अशी आपली दोरी फिट झालेली आहे. याचप्रमाणे ह्या बाजूला देखील मी ही दोरी फिट करून घेणार आहे. हे बघा, दोन्हीही बाजूला आपले हे दोऱ्या लावून झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकतात किती सुंदर असा हा आपला साडी बेल्ट तयार झालेला आहे. तुम्ही अशाच प्रकारे जर तुमच्याकडे लेसचे तुकडे शिल्लक असतील तर अशाच प्रकारे तुम्ही तुकडे फेकून न देता त्याचा असा उपयोग करा. अगदी कमी वेळेत कमी खर्चात, म्हणजे अगदी काहीही खर्च न लागता तुम्ही सुंदर असे हे बेल्ट तयार करू शकता. बघा तुम्ही, मी दोघंही बेल्ट किती छान तयार केलेले आहेत. ह्या बेल्टला तुम्ही वेलक्रो देखील लावू शकतात. माझ्याकडे शिल्लक नव्हता म्हणून मी इथे तात्पुरते हुक लावलेले आहेत. नंतर मी इथे वेलक्रो लावून घेणार आहे किंवा तुम्ही इथे इलॅस्टिक देखील लावू शकतात. नेक्स्ट टाईम मी तुम्हाला इलॅस्टिक आणि वेलक्रो लावून बेल्ट कसा तयार करतात ते दाखवेल. तर बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे यापुढील माझे नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह.